जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणितावरचे अतिशय महत्त्वाचे 15 प्रश्न घेत आहोत. कोणतीही एक्झाम असो विद्यार्थी मित्रांनो, गणितावर प्रश्न विचारले जातात. तर District कोर्टसाठी, जिल्हा न्यायालय, शिपाई भरती आणि लिपीक भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे हे प्रश्न ठरणार आहे, कारण 15 मार्काचं गणित विचारण्यात येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, शिपाई भरतीला आणि लिपीक भरतीला. ठीक आहे, 15 मार्कासाठी गणित विचारण्यात येणार आहे. तर त्याच आधारावर आपण आज 15 प्रश्न कव्हर करत आहोत. संभाव्य प्रश्नपत्रिका 1 बघत आहोत आपण, जिल्हा न्यायालय गणित. ठीक आहे, येणारी पोलीस पाटील भरती, सॉरी येणारी पोलीस भरती किंवा पोलीस पाटील भरती, कोतवाल भरती, कोणतीही एक्झाम असो विद्यार्थी मित्रांनो, गणितावर प्रश्न महत्त्वाचे असतात, विचारले जातात. तर कोणतीही एक्झाम असो हे प्रश्न महत्त्वाचे ठरणार आहेत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तर चला सुरुवात करूया. पहिला प्रश्न बघा, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारा पर्याय कोणता? ठीक आहे, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारा पर्याय कोणता? आपल्याला एक नंबर सिरीज दिलेली आहे आणि क्वेश्चन मार्क दिलेला आहे, तर क्वेश्चन मार्कच्या ठिकाणी काय येणार ते आपल्याला सांगायचं आहे. ओके, तर बघा 90, 116, 140 आणि 162. आता विद्यार्थी मित्रांनो, जर नंबर सिरीजवर प्रश्न विचारला तर सर्वात आधी आपल्याला फरक काढायचा आहे. ठीक आहे, आपण नंबर सिरीजकडे बघून ते आपण ठरवू शकतो की सर्वात आधी आपल्याला फरक, डिफरन्स, दोन संख्यामधला फरक काढावा लागेल. याच्यामध्ये सुद्धा आपण दोन संख्यामधला फरक काढूनच ही नंबर सिरीज सॉल्व्ह करूया. तर बघा, 116मधून जर आपण 90 वजा केले विद्यार्थी मित्रांनो, 116मधून 90 वजा केले तर किती उरतात बघा, 116 मायनस 90, ठीक आहे, 26 उरतात. ठीक आहे, त्यानंतर 140मधून जर आपण 116 वजा केले तर 24 उरतात आणि 162मधून जर आपण 40 वजा केले 140 तर 22 उरतात. ठीक आहे, 162मधून जर 140 वजा केले तर 22 उरतात. तर बघा ही नंबर सिरीज कशी चालली आहे, 2ने कमी होत आहे, 26, 24, 22, त्याचनुसार इथे येणार 20, काय येणार 20 येणार नेक्स्ट संख्यामध्ये. तर आपण ऑप्शनमधून सॉल्व करूया की अशी कोणती संख्या ऑप्शनमध्ये ज्याला 162 ज्या संख्येतून जर 162 वजा केलं तर आपल्याला 20 उरले पाहिजे. ठीक आहे, 20 शिल्लक असले पाहिजे. तर आपण ऑप्शन नंबर ए पासून सुरुवात करूया, 182. ठीक आहे, 182मधून जर आपण 162 वजा केले विद्यार्थी मित्रांनो तर आपल्याला उरले पाहिजे, आपल्याकडे शिल्लक वाचले पाहिजे 20. तर 0, 8मधून 6 वजा केले 2, तर याचा अर्थ आपल्याकडे 20 शिल्लक उरत आहे. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे, ऑप्शन नंबर ए 182. ठीक आहे, नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न बघा, 75 पैसे हे 3 रुपयाचे शेकडा किती टक्के आहे? 3 रुपयाचे 75 पैसे हे शेकडा किती आपल्याला विचारला आहे. आता बघा 3 रुपये, 3 रुपये म्हणजेच किती पैसे? आता रुपयाचं आपल्याला पैशामध्ये कन्वर्ट करावं लागेल, तर 3 रुपये म्हणजे 300 पैसे. ठीक आहे, 3 रुपये म्हणजेच काय होणार? 300 पैसे होणार. मग 75 पैसे हे 300 पैशाच्या किती टक्के आहे? तर आपल्याला टक्का काढावा लागेल. टक्का म्हणजेच काय? 100 गुणिला 100 होणार, 75, 75 गुणिला 100 भागीला काय होणार? 300 होणार. ठीक आहे, 0 0 कट झाले विद्यार्थी मित्रांनो, 3 1 3, 3 दुने 6 आणि 1 उरला, 3 पाची 15. ठीक आहे, 25% म्हणजेच 75 पैसे हे 3 रुपयाचे किती टक्के आहे? 25% आहे. ऑप्शन नंबर बी या प्रश्नाचं उत्तर आहे. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे, जर बेरीज म्हणजेच भागाकार, ठीक आहे, अशा प्रकारचे प्रश्न खूप विचारले जातात एक्झाममध्ये. बेरीज म्हणजे काय? भागाकार. वजाबाकी म्हणजेच गुणाकार, गुणाकार म्हणजेच वजाबाकी आणि भागाकार म्हणजेच काय? बेरीज. तर खालील आपल्याला हे समीकरण सॉल्व करायचं आहे. बघा 35, आता बघा बेरीज, बेरीज म्हणजे काय दिलं आहे आपल्याला? भागाकार, म्हणून भागाकार 7 मायनस, मायनस म्हणजेच काय दिलं आहे? मायनस म्हणजेच गुणाकार, तर गुणाकार गुणिला 5, नंतर भागीला, भागाकार म्हणजेच काय? बेरीज, तर प्लस 5 आणि गुणिला म्हणजे आपल्याला दिला आहे वजाबाकी. बघा गुणिला म्हणजेच काय दिलं आहे? वजाबाकी. आता याला आपल्याला बोडमास पद्धतीने सॉल्व करावं लागेल. ठीक आहे, बोडमास पद्धतीने सोडवावं लागेल. बोडमास पद्धती म्हणजे काय? सर्वात आधी आपल्याला ब्रॅकेट तर इथे आहे नाही, तर सर्वात आधी आपल्याला भागाकार सॉल्व करावा लागेल, त्याच्यानंतर गुणिला, त्याच्यानंतर बेरीज, त्याच्यानंतर वजाबाकी. ठीक आहे, तर सर्वात आधी आपण भागाकार करू. 7 1 7 आणि 7 5 35 होणार, 5 गुणिला 5 जशाच तसे लिहूया. ठीक आहे, आता बघा त्यानंतर आपल्याला गुणाकार करावा लागेल. 5 गुणिला 5 काय होणार? 5 5 25 प्लस 5 मायनस 6, 25 आणि 5 30 होणार. 30 मायनस 6 जर केले तर 24 आपल्याकडे उरतात, 24 उरतात, तर आपलं उत्तर काय झालं? 24. ऑप्शन नंबर सी या प्रश्नाचे उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो, 24. नेक्स्ट बघा, प्रश्नचिन्हाच्या ठिकाणी येणारा पर्याय कोणता? ठीक आहे, अजून आपल्याला नंबर सिरीज दिलेली आहे 13, 26, 78, 312 आणि 1560. ठीक आहे, आता बघा ही नंबर सिरीज कशा पद्धतीने चाललेली आहे, तर 13 दुने 26, 13 गुणिला जर आपण 2 केलं, 13 दुने 26, अशा पद्धतीने हे नंबर सिरीज चाललेली आहे. 13 दुने 26, मग गुणिला जर आपण 26 गुणिला 3 केलं तर आपल्याला 78 मिळतात.
ठीक आहे, 78 मिळतात. त्याचप्रमाणे 78 गुणिला 4 या पद्धतीने 2, 3, 4, 5 आणि 6 या पद्धतीने ही सिरीज चाललेली आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला 312 गुणिला जर आपण 5 केले तर 1560 होतात. तर मग 1560 गुणिला जर 6 केलं तर आपलं उत्तर मिळणार आपल्याला 1560 गुणिला जर आपण 6 केलं तर बघा काय येणार, उत्तर येणार 6 0 0 होणार, तर 9360. ठीक आहे, 9360 आपलं उत्तर येणार, 9360. ऑप्शन नंबर सी या प्रश्नाचं उत्तर आहे. नेक्स्ट बघा, ठीक आहे, त्रिकोणावर प्रश्न विचारलेला आहे. दिलेल्या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहेत आपल्याला सांगायचं आहे. ठीक आहे, आकृती बघा किती त्रिकोण आहे, तर हा एक बघा, हा एक त्रिकोण, त्याच्यानंतर हा एक बघा 2, हा एक 3, ओके, हा एक 4, अजून दिसतो का तुम्हाला, हा एक, हा एक, हा एक आणि हा एक. ठीक आहे, असे 5. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए. या आकृतीमध्ये किती त्रिकोण आहे विद्यार्थी मित्रांनो, 5 त्रिकोण आहेत. ओके, त्यानंतरचा प्रश्न बघा, सहावा प्रश्न बघा, प्रणवला जान्हवीपेक्षा 20% गुण कमी मिळाले. ठीक आहे, प्रणवला जान्हवीपेक्षा 20% गुण काय मिळाले, कमी मिळाले. तर जान्हवीला प्रणवपेक्षा किती टक्के गुण जास्त मिळाले? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. आता बघा, अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये आपल्याला काय करायचं आहे, जास्त जिथे जास्त दिसत आहे त्याच्या अपोजिट करायचं. ठीक आहे, शॉर्टकट, जास्त दिसत आहे तर आपण मायनस करायचं. ठीक आहे, आता बघा 100 गुणिला 20 भागीला 100, ठीक आहे, डिवाइड बाय 100. आता जास्त आहे म्हणून मायनस करायचं. ठीक आहे, अपोजिट करायचं, जास्त आहे म्हणून मायनस 20. आता बघा 100 गुणिला 20 2000 होणार. ठीक आहे, 100मधून जर आपण 20 वजा केले तर 80, 0 0 कट झाला आणि 8 दुने काय होणार 16, 4 उरले 8 पंचे 40. ठीक आहे, 25% आपलं उत्तर आला 25%. याचाच अर्थ जर प्रणवला जान्हवीपेक्षा 20% जर गुण कमी मिळाले असेल तर जान्हवीला प्रणवपेक्षा 25% गुण जास्त मिळाले आहे. ठीक आहे, तर आपलं उत्तर होणार ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर आहे. नेक्स्ट बघा विद्यार्थी मित्रांनो, वडिलाचे व त्याच्या मुलाचे वयाचे गुणोत्तर. ठीक आहे, वडील आणि त्यांचा मुलगा यांच्या वयाचे गुणोत्तर आपल्याला अनुक्रमे दिले आहे 17:7. ठीक आहे, 17:7. 6 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3:1 होते, तर वडिलाचे आत्ताचे वय काय आपल्याला काढायचं आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा, वडील आहे आणि मुलगा आहे. ठीक आहे, त्यांच्या वयाचे गुणोत्तर आपल्याला दिले आहे 17:7 आणि 6 वर्षानंतरचे आपल्याला गुणोत्तर दिलेलं आहे 3:1. ठीक आहे, ओके. आता बघा, त्यानंतर बघा 17x 6 वर्ष आहे, 6 वर्षापूर्वी, पूर्वी म्हटलं तर मायनस करायचं, 6 वर्षानंतर म्हटलं तर प्लस करायचं, म्हणून 17x minus 6 भागेला, ठीक आहे, डिवायडेड करायचं 7x, ठीक आहे, याला आपण x दिलं, मायनस 6. त्यानंतर बघा 6 वर्षापूर्वीचे गुणोत्तर किती होते, 3:1 होते, म्हणून 3 भागेला 1. समजलं तुम्हाला? ओके, अत्यंत सोप्या पद्धतीचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, ठीक आहे, हे समजलं तुम्हाला? ओके, बघा आता काय आलं, 17x minus 6 divided by 7x minus 6 बरोबर 3 भागीला 1. आता आपण तिरपा गुणाकार करू विद्यार्थी मित्रांनो, तिरपा गुणाकार करूया. 17 गुणिला 1, 17x गुणिला 1 17x minus 6 गुणिला 6 गुणिला 1 6 होणार. त्याच्यानंतर 7x गुणिला 3 7 तिरी 21x minus sine तिरी काय होणार 18. ठीक आहे, समजलं आहे तुम्हाला? आता 21x minus 17x, okay, बरोबर 18. आता हे मायनस 18 आहे आणि हे मायनस 6 जर इकडे गेले तर प्लस 6 होणार, तर प्लस 6 आणि प्लस मायनस काय होणार, मायनस होणार. तर 17 21मधून जर आपण 17x वजा केले तर 17 आणि 4 21, 4x बरोबर 18मधून जर आपण 6 वजा केले तर किती राहिले 12, 12 आणि 6 18. मग 4 1 4, 4 3 12, तर x बरोबर आपल्याला काय आला 3 आलेला आहे. ठीक आहे, एक्सची किंमत आपल्याला दिलेली आहे 3, म्हणजेच आलेली आहे आपल्याकडे 3. आता बघा वडिलाचे वय, वडिलाचे जर वय आपण काढलं तर वडिलाचे वय किती आहे 17. ठीक आहे, 17x त्यांचा अनुपात होता, तर 17 गुणिला एक्सची किंमत किती आली आहे 3, तर 17 गुणिला जर 3 केले तर 17 त्रिक काय होणार 51. ठीक आहे, ओके, तर आपलं उत्तर झालं 51. नेक्स्ट बघा, नंतरचा प्रश्न आहे, 450 मीटर लांबीची एक रेल्वे म्हणजेच आगगाडी एका खांबास 30 सेकंदामध्ये ओलांडते, तर त्या आगगाडीचा वेग आपल्याला काढायचा आहे. ठीक आहे, ओके, आपल्याला वेग काढायचा आहे. हे सुद्धा एकदम सोप्या पद्धतीचा आहे विद्यार्थी मित्रांनो. वेग आपण कसा काढतो, तर लांबी भागीला वेळ घेतो. ठीक आहे ना, लांबी भागीला वेळ म्हणजेच वेग निघतो. तर लांबी आपल्याकडे दिली आहे 450, ठीक आहे, भागीला वेळ किती दिला आहे 30 सेकंद. 0 0 कट झालं आहे, 3 1 3 आणि 15 3 काय होणार 45. तर आपल्याकडे 15 आलेला आहे. पण आता एक गोष्ट लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ठीक आहे, 15 आपल्याकडे आलेला आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला काय दिलं आहे, आपल्याला काय सांगितलं आहे, वेग काढायचा. आणि वेग कशामध्ये निघणार आहे, वेग कशामध्ये निघेल, तर वेग हा किलोमीटर पर आवरमध्ये निघतो, बरोबर आहे ना. वेग हा किलोमीटर पर आवरमध्ये निघतो. इथे 15 मीटर आपल्याजवळ आलेला आहे, लांबी मीटरमध्ये निघते, वेळ सेकंदमध्ये निघते. ठीक आहे, वेग किलोमीटर पर आवरमध्ये निघतो. मग आपल्याला माहिती आहे की किलोमीटर पर आवरचं जर रूपांतर आपल्याला मीटर आणि सेकंदमध्ये करायचं असेल तर आपण 18 भागीला 5 करतो. ठीक आहे, 18 भागीला 5 करतो. याच्याच उलट आपल्याला करायचं आहे मीटर सेकंद, दिसत आहे तुम्हाला, मीटर सेकंदचं जर रूपांतर आपल्याला किलोमीटर आणि पर आवरमध्ये करायचं आहे. ठीक आहे, मीटर सेकंदचं रूपांतर किलोमीटर आणि पर आवरमध्ये आता करायचं आहे, तर 5 भागीला 18 करायचं. त्याच्याच उलट 18 भागीला 5 करतो आपण, तर 5 भागीला 18 करायचं. किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर सेकंदमध्ये करायचं असेल तर 18 भागीला 5 आणि मीटर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर आवरमध्ये करायचं असेल तर ठीक आहे 5 भागीला 18. ओके, बघा किलोमीटर पर आवरचं रूपांतर जर मीटर सेकंदमध्ये करायचं असेल तर 5 भागीला आपण 18 करतो आणि मीटर सेकंदचं जर रूपांतर किलोमीटर पर आवरमध्ये करायचं असेल तर 18 भागीला 5. ठीक आहे, ओके, या पद्धतीने आपण करतो. सॉरी, मी सुरुवातीला रॉंग केलं होतं. किलोमीटर पर आवरचं रूपांतर मीटर सेकंदमध्ये करायचं असेल तर 5 भागीला 18 आणि मीटर सेकंदचं जर किलोमीटर पर आवरमध्ये रूपांतर करायचं असेल तर 18 भागीला 5. तर आपल्याकडे 15 आलं होतं, 15 गुणिला आता आपल्याला मीटर सेकंदचं रूपांतर किलोमीटर पर आवरमध्ये करायचं आहे म्हणून 18 भागीला 5, 5 1 5, 5 3 15, 18 गुणिला 3 केलं तर 18 त्रिक काय होणार 54 होणार. तर आपलं उत्तर आलं option number C 54 kilometre per hour. ठीक आहे, ओके, नेक्स्ट बघा.
त्यानंतरचा प्रश्न आहे, दर साल दर शेकडा म्हणजेच दसादसे 5% दराने 8,000 रुपयाची 3 वर्षाची सरळ व्याजाने रास किती येणार? ठीक आहे, आपल्याला रास विचारला. रास म्हणजे काय तर मुद्दल प्लस व्याज, त्याला आपण रास म्हणतो. ठीक आहे, आता बघा 8,000 हे आपल्याला माहिती आहे, मुद्दल गुणिला मुदत गुणिला दर. मुद्दल आहे 8,000 गुणिला 3 भागीला सॉरी गुणिला 5 भागीला काय 100. ठीक आहे, 0 0 कट झाले, 80 गुणिला 5 3 15, 15 8 120 होणार म्हणजेच 1200. आपल्याकडे व्याज आलेलं आहे 3 वर्षाचं 1200. ठीक आहे, थोडं फास्ट करूया आपण. तर आता व्याज प्लस मुद्दल म्हणजेच रास हे होतात. ठीक आहे, रास कशी निघते तर मुद्दल प्लस व्याज. तर मुद्दल आपल्याला दिलं आहे 8,000, ठीक आहे, प्लस 1200 किती होणार बघा, 0 0 2 आणि 9, 9200. ठीक आहे, 9200 या प्रश्नाचे उत्तर आहे. ऑप्शन नंबर बघा कुठे आहे, सॉरी ऑप्शन नंबर बी या प्रश्नाचे उत्तर असेल, इथे 0 0 आहे. ठीक आहे, 9200. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे 54 व 36चा मसावी काढा. ठीक आहे, आपल्याला मसावी काढायचा आहे. मसावी म्हणजे काय, मोठ्यात मोठी संख्या म्हणजेच मसावी. तर जी मोठी संख्या आहे त्याला भागीला आपण छोटी संख्या करायचं. ठीक आहे, 36 एक काय होणार 36, बघा 36 एक काय होणार 36, 14तून जर आपण 6 केले तर 8, इथे हातचा 1, 5मधून 4 वजा केले 1, 18 उरले. त्याच्यानंतर 36 भागीला 18, 18 दोन्ही काय होणार 36 होणार. पूर्णपणे भाग गेलेला विद्यार्थी मित्रांनो, याचाच अर्थ आपला मसावी काय आला आहे 18, मसावी काय आलेला आहे 18, option number A. Okay, next बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे 75च्या 56% प्लस 150च्या 10% बरोबर किती? ओके, हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आणि सोपा प्रश्न आहे. बघा 75 गुणिला 56 भागीला 100. ठीक आहे, 10 सेकंदामध्ये हा प्रश्न सॉल्व्ह होते विद्यार्थी मित्रांनो. प्लस 150 गुणिला 10 भागीला 100. तर बघा 25 चौ 100 आणि 25 3 75, 25 चौ 100, 25 सकत 150. ओके, ठीक आहे. त्यानंतर बघा 4 1 4, 1 उरला आणि 4 चौ 16. ओके, ठीक आहे, 14 1 14, 14 दुनी. आता बघा या पद्धतीने इथे सुद्धा करायचं, 4 1 4, सॉरी बे दुनी 4 करू, बे तिरी 6 करू. ठीक आहे, मग नंतर बे एक बे, बे पंचे 10. ओके, हे समजलं का तुम्हाला? बे पंचे काय होणार 10 होणार.
नंतर 14 गुणिले जर 3 केले, 14 गुणिले 3 14 3 42 प्लस 5 3 15. ठीक आहे, काय होणार? 5 आणि 2 7, 4 आणि 1 5, 57. ठीक आहे, ओके, ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर आहे. 10 सेकंदमध्ये हा प्रश्न सॉल्व्ह होते. ठीक आहे, नेक्स्ट बघा, खाली दिलेल्या शृंखलेमध्ये एका अंकाचा एक विशिष्ट क्रम दिलेला आहे. ठीक आहे, खाली दिलेली जी संख्या आहे त्याच्यामध्ये अंकाचा एक विशिष्ट क्रम दिला आहे, त्यानुसार चुकीचा क्रम आपल्याला ओळखायचा आहे. ठीक आहे, ही सुद्धा नंबर सिरीज आहे आणि याच्यातून आपल्याला रॉंग पद ऑड नंबर चूज करायचा आहे, ओळखायचा आहे. ओके, तर बघा इथे सुद्धा आपण फरक काढू विद्यार्थी मित्रांनो. 143मधून जर आपण 121 वजा केली, ठीक आहे, 143मधून जर आपण 121 वजा केले तर किती उरतात बघा, 22 उरतात. त्याचप्रमाणे 166मधून जर 143 वजा केले तर 23 उरतात. 187मधून जर 166 वजा केले आपण तर 21 उरतात आणि 209मधनं 187 जर वजा केले तर 209 आणि 187 काय उरणार बघा, 2 2 22 उरणार. ठीक आहे, तर चुकीचं पद आपल्याला ओळखायचं आहे. नंबर सिरीज आपली चालली आहे 22 23 21, तर इथे काय होणार, 20 यायला पाहिजे होतं, परंतु 22 आलं. याचाच अर्थ चुकीचं पद कोणतं आहे, 209 हे रॉंग आहे, चुकीचं पद आहे. ऑप्शन नंबर सी या प्रश्नाचं उत्तर असेल. ठीक आहे, ऑप्शन नंबर सी. नेक्स्ट बघा, त्यानंतरचा प्रश्न आहे सरासरी काढा. ओके, ॲव्हरेज. सरासरी काढण्याचा फॉर्म्युला काय विद्यार्थी मित्रांनो, सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या. मग या सर्व संख्यांची बेरीज किती येणार करून बघा, 29 प्लस 33 प्लस 37 प्लस 41 प्लस 45 आणि प्लस 49. या 6 संख्यांची जर आपण बेरीज केली तर किती येणार, 234. ठीक आहे, मी आधी केलेली आहे. आणि भागीला 6. सर्व संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या, किती संख्या आहेत, 6 संख्या आहेत म्हणून 6. आता बघा 6 1 6, 6 2 12, 6 3 18. ठीक आहे, 6 3 18. आता किती उरले, 13तून 8 काढले, 8 5 13, मग 5 उरतात. ठीक आहे, 54. ओके, 6 9 54, तर 39 आपल्याकडे आलेला आहे. ऑप्शन नंबर सी आपल्याला ऑप्शनमध्ये दिसत आहे 39. ठीक आहे, नेक्स्ट बघा, एक वस्तू 2760 रुपयांना विकल्याने 20% नफा झाला तर त्या वस्तूची किंमत काढा. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला खरेदी किंमत काढायची आहे, कॉस्ट प्राईस काढायची आहे. 2760 रुपयाला जर एक वस्तू 20 विकली तर 20% नफा होतो विद्यार्थी मित्रांनो. तर आपल्याला कॉस्ट प्राईस काढायची आहे. ठीक आहे, कॉस्ट प्राईस खरेदी किंमत काढायची आहे. काय करायचं, 100 भागीला 100. आता बघा 100 नफा झालेला आहे. ठीक आहे ना, नफा झाला तर व्यवहारामध्ये जर नफा झाला असेल तर नफा काय होणार, प्लस होणार. तर प्लस किती टक्के आहे, 20%. हे 100 का बरं घेतले, टक्का म्हणजे 100 म्हणून इथं आपण 100 घेतले. 100 प्लस 20 नफा झाला म्हणून प्लस करू, टोटल झाला असता तर मायनस केलं असतं, गुणिला 2760. ठीक आहे, 2760. आता बघा 100 भागीला 100, सॉरी 100 प्लस 20 काय होणार, 120 गुणिला 2760. 0 0 कट झाले विद्यार्थी मित्रांनो. ओके, 12चा जर आपण भाग दिला बघा 12 1 12, 12 दोन्ही 24 होणार, काय उरले 3 आणि 12 तिरी 36. ठीक आहे, 12 तिरी 36. आता 100 गुणिला जर आपण 23 केले तर 2300 आपलं काय होणार, उत्तर येणार. ठीक आहे, ऑप्शन नंबर बघा 2300. ठीक आहे, ऑप्शन नंबर ए या प्रश्नाचं उत्तर आहे, इथे 0 आहे. ठीक आहे, 2300. नेक्स्ट बघा शेवटचा प्रश्न, एचा पगार बीपेक्षा 25% जास्त आहे तर बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे? बघा, ठीक आहे, आताच आपण अशा प्रकारचं गणित बघितलेलं आहे. मी सांगितलं होतं की अशा टाईपच्या क्वेश्चनमध्ये जिथे जास्त दिसते तिथे मायनस करायचं आणि जिथे कमी दिसते तिथे प्लस करायचं. ठीक आहे, शॉर्टकट आहे. 15 गुणिला 100 डिवायडेड बाय 15 कमी आहे म्हणून प्लस 100. ठीक आहे, 1500 आणि 150, सॉरी 115. ठीक आहे, तर आपलं उत्तर येणार ऑप्शन नंबर ए. ठीक आहे, तर उत्तर येणार ऑप्शन नंबर ए. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. भेटूया पुढच्या गणित संभाव्य प्रश्नपत्रिका 2 मध्ये.
हो, चालू.